नमस्कार मित्रांनो, काँग्रेस कार्यकर्त्याची खंत असा एक लेख एका काँग्रेसच्या निष्ठावंत कार्यकर्त्याने केला. त्यात ते असं म्हणतात, गेल्या दशकभरात काँग्रेसच्या निवडणूक कामगिरीत सातत्याने होत गेलेली अधोगती ही चिंताजनक आहे. सलग तीन लोकसभा निवडणुकांमध्ये पक्ष अपेक्षित यश मिळवू शकलेला नाही आणि त्याने एकेकाळी राजकीय पक्ष जेथे भक्कम होता असे काही बालेकिल्ले गमावले. या यादीत उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, हरियाणा, मध्य प्रदेश, आसाम या राज्याचा समावेश आहे. तसंच केरळचा सुद्धा आहे. बी जे पीने घराणेशाही, ऐतिहासिक गोष्टीचा अभिमान आणि अस्मितेसंबंधित मुद्दे योग्य वेळी हरले. काँग्रेस या सगळ्यांपुढे संथ व प्रतिक्रियावादी राहिली, खोट्या अभिमानात अडकली आणि जे निर्णय घेतो त्याचे सत्य सांगणाऱ्यांना दोषी ठरवले. लाडकी बहीण योजना, मोफत वीज आणि मुंबई टोल मुक्त प्रवेश अशा कल्याणकारी योजनांच्या जोरावर दोन हजार चोवीसमध्ये महायुती सरकार पुन्हा सत्तेत आलं, असं ते म्हणतात. तसंच किती माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि वरिष्ठ नेते काँग्रेसमधून गेले आणि त्यांना जाण्यास भाग पाडलं गेलं, याचा विचार करण्याची वेळ आली आहे. काँग्रेस पक्षाला निवडणूक जिंकायची असेल तर पक्षाने लोकांचे मुद्दे मांडले पाहिजेत. काँग्रेसने आपले निष्ठावंत कार्यकर्ते, बुद्धिजीवी वर्ग, शिक्षित मध्यमवर्ग, युवक आणि नव मतदार यांच्यापासून स्वतःला दूर करू नये, अशा पद्धतीने त्यांनी मांडणी करण्याचा प्रयत्न केला. यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळे मुद्दे तसे दुय्यम आहेत, कारण जे भारतीय मतदारांना भावतात, भारतीय मतदारांची एखाद्या पक्षाकडून जी अपेक्षा असते किंवा ज्या पक्षाचा जो नेता आहे तो नेता ही गोष्ट करू शकेल, ते नेता देशाला प्रबळ करू शकेल, देशाला पुढे नेऊ शकेल आणि समस्त भारतीय लोकांना त्यांचं आयुष्य सुखमय होण्यासाठी काही प्रयत्न करेल, अशी भावना जेव्हा लोकांच्या मनात उभी राहते तेव्हा समोरचा नेता ते पूर्ण करू शकेल का, अशी जोपर्यंत त्यांना वाटत नाही की हा नेता हे काम करू शकेल, तोपर्यंत भारी भारतीय मतदार हे त्या पक्षाच्या बाजूला जाणार नाही, असं एकंदरीत आजचं चित्र आहे. तेव्हा मित्र हो, या काँग्रेस कार्यकर्त्याने त्यांचे जे मुद्दे मांडले ते जर बरोबर असतील, पण ते फार लहान मुद्दे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की काँग्रेसचे सर्वोच्च जे नेते आहेत त्यांच्यावर भारतीय मतदारांचा विश्वास आहे का आणि तो का नाही हे सुद्धा बघायला हवं. तसा आज तरी त्यांच्यावर विश्वास नाही म्हणून लोक काँग्रेसला मतं देत नाही आणि ज्यांच्यावर विश्वास आहे, जे काही करू पाहत आहेत आणि जे देशासाठी काहीतरी करतायत अशी जी भावना लोकांच्या मनात आज निर्माण झाली म्हणून तिसरी लोकसभेची निवडणूक बी जे पीने जिंकली. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे लोकांचा आज तरी काँग्रेसपेक्षा बी जे पीवर विश्वास आहे, बी जे पीच्या नेत्यावर आहे, तसा तो काँग्रेसच्या नेत्यावर नाही, हा महत्त्वाचा फरक आहे. त्याच पद्धतीने एका धर्माचा कळवळा व दुसऱ्याची उपेक्षा हे सुद्धा भारतीय मतदारांच्या लक्षात आले. भारतीय लोकशाही सुरळीत चालण्यासाठी असणाऱ्या संस्थावर संशय घेणे म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट, त्याच पद्धतीने ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्या संस्थावर काँग्रेसच्या सर्वोच्च नेत्यांचा विश्वास नाही असं वक्तव्य ते नेहमी करत असतात आणि हे वक्तव्य लोकांना पटत नाही. त्याच पद्धतीने आत्ता जो भारत पाकिस्तानचे युद्ध झालं आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने काँग्रेसने प्रश्न उपस्थित केले तसंच सैन्यावर सुद्धा जो संशय व्यक्त केला तो सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणात नडेल, कारण काल परवाच सुप्रीम कोर्टाने त्याबद्दल राजीव गांधींना फटकारलं आणि त्यांना सांगितलं, जर तुम्ही देशावर प्रेम करणार नागरिक आहात तर मग तुम्ही असे प्रश्न कसे काय विचारू शकता. तेव्हा ह्या गोष्टीसुद्धा काँग्रेसच्या सर्वोच्च नेत्याने विचार करायला हवा. त्याचप्रमाणे काँग्रेस स्वतःला धर्मनिरपेक्ष समजते, गरिबासाठी काम करणारी समजते, आदिवासी दलितांची बाजू घेणारी, लोकशाही विश्वास लोकशाहीवर विश्वास ठेवणारी आहे असं त्यांचे लोक सांगतात. पण आज सगळ्यात महत्त्वाचं काँग्रेसचं धर्मनिरपेक्ष जे तत्त्व आहे तेच त्यांना घातक ठरलं, कारण त्याच्यात धर्मनिरपेक्षता जाऊन एका विशिष्ट धर्माची, एका विशिष्ट समाजाची सरळ सरळ ते तळी उचलून धरतात आणि दुसऱ्या समाजाकडे दुर्लक्ष करतात हे मतदारांच्या लक्षात आलं. त्याचप्रमाणे आदिवासी आणि दलित हे आज एवढे संपन्न, समृद्ध आणि उत्तम शिक्षित झालेले आहेत, उत्तम प्रकारे व्यवसाय नोकरी करत आहेत, त्यांच्यात गरिबी खूप कमी झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशात काय चाललं, देश कसा चालला आणि आज रोजी जो पक्ष सत्तेवर आहे तो कितपत योग्य काम करतो आणि तो विकास करतो का, का फक्त विकासाच्या वल्गना करतो. त्याच पद्धतीने मागच्या काळातलं काँग्रेसचं राजकारण, काँग्रेसची काम करण्याची पद्धत, काँग्रेसची देश चालवण्याची पद्धत ही ची तुलना आज आदिवासी आणि दलितसुद्धा करू लागलेला आहे. त्याच पद्धतीने जो शिक्षित मुसलमान समाज आहे, जो स्वतःला देशप्रेमी समजतो किंवा आपल्या कुटुंबामध्ये आपल्या घराचं संरक्षण योग्य पद्धतीने होतं का, आपल्या अन्याय होतो का, आपल्याला व्यवस्थित जगण्याचं साधनं सरकार उपलब्ध करून देतो का, आपल्याला हवा असणारा रस्ता, आपल्याला हवा असणारे वीज, आपल्याला ह हवे असणारे रेशन किंवा महागाई या सगळ्या योग्य प्र नियंत्रण ठेवतो का, याचा विचार लोक सगळ्यात महत्त्वाचे करतात. म्हणजे आज समाज प्रॅक्टिकल झालेला आहे, तो भावनिक नाही. आणि काँग्रेसचं राजकारण हे बरंच भावनिक असल्यामुळे ते आता लोकांना न पटणार आहे. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींचा जेव्हा विचार करतो तेव्हा काँग्रेस कार्यकर्त्याने जे म्हटलेले त्याच्यापेक्षा जास्त न म्हटलेलं फार महत्त्वाचं आहे आणि त्याचा विचार काँग्रेसने आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी करायला हवा. तेव्हा त्यांना लोक व्यवस्थित मतदान करतील आणि एक दिवस तो पक्षसुद्धा सत्तेवर येऊ शकतो, नाही असं नाही. पण हा पण फार महत्त्वाचा आहे, जो आज सत्तेवर पक्ष आहे तो लोकांचं समाधान करतो का, तर लोकांना असमाधान वाटतं, हे जोपर्यंत लोक ठरवत नाही आणि ज्या दिवशी लोकांना वाटेल की समाधान आपलं होत नाही, आपल्या प्रगतीमध्ये हा पक्ष अडथळे आणतो आणि जो पक्ष पूर्वी निवडणूक जिंकायचा, ज्या पक्षाने सत पन्नास वर्ष सत्ता बाळगली तो पक्ष ह्या पक्षापेक्षा उत्तम काम करेल असं ज्या दिवशी लोकांना वाटेल त्या दिवशी लोक काँग्रेसला नक्की निवडून येतील. नमस्कार.